आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राज्यातील दोनशे शेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीची मतमोजणी आज सुरू आहे. सकाळी दहा वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली. या मतमोजणी प्रक्रियेसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज असून सर्वत्र चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात आलाय. दरम्यान, राज्यातील तेवीस नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या अध्यक्ष तसंच सदस्य पदांसाठी, विविध नगरपंचायतींमधील एकशे त्रेचाळीस सदस्य पदांसाठी मतदान प्रक्रिया काही किरकोळ अपवाद वगळता काल शांततेत पार पडली. आज नागपूर जिल्ह्यात नगर परिषद, नगरपंचायत निवडणुकीच्या मतमोजणी होते आहे. या मतमोजणीमध्ये नागपूर जिल्ह्यातील एकूण पंधरा नगरपरिषदा आणि बारा नगरपंचायती यांचे निकाल जाहीर केले जाणार आहेत. सकाळी दहा वाजतापासून मतमोजणीला सुरुवात झाली. सुरुवातीला पोस्टल आणि नंतर ईव्हीएमच्या मतमोजणीला सुरुवात होईल. बहुतांश ठिकाणी सात ते आठ फेऱ्या होणार असल्यामुळे साधारणतः बारा वाजेनंतर मतमोजणीचं चित्र स्पष्ट होईल. रामायण आणि महाभारत ही केवळ धार्मिक पुस्तकं नसून ती जागतिक राजकारणाचे धडे देणारे उत्तम मार्गदर्शक ग्रंथ असल्याचं प्रतिपादन परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी केलं. काल पुण्यात पुणे पुस्तक महोत्सवात फ्रॉम डिप्लोमसी टू डिस्कोर्स या विषयावरील व्याख्यानात ते बोलत होते. आज नागपूर महानगरपालिका केवळ महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील एक उत्तम काम करणारी महानगरपालिका म्हणून प्रस्थापित झाली आहे, असं केंद्रीय मंत्री नितीन गडकरी म्हणाले. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा नागपूर महानगराच्या वतीनं हुंकार युवा संमेलन आणि कार्यकारी घोषणांचं आयोजन नागपुरात करण्यात आलं होतं. त्यावेळी गडकरी यांनी युवकांना संबोधित केलं. आज मानव एकता दिवस म्हणून साजरा केला जात असला तरी ही संकल्पना भारतीयांसाठी नवीन नाही. शतकानुशतकं आपण वसुधैव कुटुंबकम या तत्वज्ञानानं जगत आलो आहोत, असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरममध्ये बोलताना सांगितलं. मुंबईतील सांताक्रूझ इथे वर्ल्ड हिंदू इकॉनॉमिक फोरमचं आयोजन करण्यात आलं होतं. एकोणीस वर्षांखालील आशिया चषक क्रिकेट स्पर्धेत आज भारत आणि पाकिस्तान संघांमध्ये अंतिम लढत होणार आहे. दुबईत सकाळी साडेदहा वाजता या सामन्याला सुरुवात झाली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकू शकाल.